आपल्या जीवनात शुभ घटना घडण्याआधी दिसू लागतील हे संकेत. मित्रांनो, काळ हा एक अदृश्य पण अत्यंत प्रभावशाली घटक आहे. तो आपल्याला येणाऱ्या आयुष्याचे संकेत अगोदरच देत असतो, पण आपण त्या संकेतांकडे किती लक्ष देतो हे आपल्या जागरूकतेवर अवलंबून असतं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण येतात, तर कधी दुःखाचेही दिवस येतात. पण या दोन्ही गोष्टी येण्यापूर्वी विश्व काही संकेत देतं, जे आपल्याला सूचित करतात की पुढे काय होणार आहे. धर्मग्रंथ, पुराणे आणि आध्यात्मिक ग्रंथांमध्ये याबाबत अनेक उदाहरणं दिलेली आहेत. असं म्हटलं जातं की काळ माणसाला काही न दिसणाऱ्या, ऐकू येणाऱ्या मार्गांनी संकेत देतो. फक्त त्या संकेतांना ओळखण्याची आणि त्यांचा अर्थ समजून घेण्याची क्षमता असावी लागते. एकदा नारदमुनी भगवान श्रीकृष्णाला भेटायला गेले. त्यांनी विचारलं, हे प्रभो, एखाद्या मनुष्याला स्वतःच्या आयुष्यात चांगला काळ येणार आहे, हे कसं कळणार? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, जेव्हा एखाद्या मनुष्याच्या जीवनात शुभ काळ येतो, तेव्हा मी काही शुभ संकेत निर्माण करतो. काही लोक ते संकेत ओळखतात आणि त्यांच्या आयुष्यात समृद्धी येते. पण जे लोक त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतात, त्यांना काळाच्या शुभ फळांचा अनुभव मिळत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या या वचनामागे एक गूढ अर्थ आहे. विश्वात घडणारी प्रत्येक गोष्ट ही एखाद्या कारणासाठी असते. प्रत्येक घटना, प्रत्येक दृश्य, प्रत्येक आवाज यामध्ये दैवी शक्तीचा संदेश दडलेला असतो. फक्त आपण त्याला ओळखायचं असतं. उदाहरणार्थ, जर आपल्या घराबाहेर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
गाय आली आणि ती तुमच्याकडे प्रेमाने बघत उभी राहिली, तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. अशा वेळी त्या गायीला रोटी, गूळ किंवा हिरव्या भाज्या खायला दिल्या तर तुम्हाला पुण्य प्राप्त होतं आणि तुमच्या घरात समृद्धी वाढते. हिंदू धर्मानुसार गाय ही माता मानली जाते, कारण तिच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं. त्यामुळे गायीचा आगमन हा केवळ एक योगायोग नसून एक दैवी संदेश असतो की तुमच्या आयुष्यात आता चांगले दिवस येणार आहेत. त्याचप्रमाणे जर घरात अचानक पक्षी येऊन किलबिलाट करू लागले किंवा त्यांनी घरात घरट बांधायला सुरुवात केली, तर तो आनंदाचा संकेत असतो. पक्ष्यांचा घरात वास म्हणजे निसर्गाच्या रूपात श्रीलक्ष्मीचे आगमन. अशा वेळी काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता वाढते, मग ती नोकरीची बातमी असो.
विवाहाचा प्रस्ताव असो किंवा कोणत्यातरी अडचणीचं निराकरण, जर तुम्ही घराबाहेर पडताना एखाद्या पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेलं भांड पाहिलं तर तोही अत्यंत शुभ संकेत मानला जातो. पाणी हे जीवनाचं प्रतीक आहे आणि पाण्याने भरलेलं भांड म्हणजे समृद्धी, शांती आणि समाधान यांचं आगमन. अशा दृश्यानंतर तुम्ही ज्या कामासाठी घराबाहेर पडला आहात ते नक्की यशस्वी होईल, असं शास्त्र सांगतं. कधीकधी आपल्या हाताच्या तळहातावर खाज येते. लोक त्याकडे दुर्लक्ष करतात, पण धर्मशास्त्रानुसार हा संकेत आहे की तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होणार आहे. विशेषतः जर उजव्या हाताच्या तळहातावर खाज आली तर पैसा मिळण्याचे योग असतात. पण जर डाव्या हातावर आली तर खर्च वाढण्याची शक्यता असते. झोपेत स्वप्नात माता लक्ष्मीजीचं दर्शन होणं हेही अत्यंत शुभ मानलं जातं. असं झालं तर समजून घ्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे किंवा एखादं जुनं अडलेलं काम पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे स्वप्नात पांढरे फूल, सोनेरी साप किंवा मंदिरात आरती दिसणं हेही लक्ष्मीप्राप्तीचं लक्षण मानलं गेलं आहे. कधी कधी आपण सकाळी उठतो आणि सर्वप्रथम डोळ्यांसमोर नारळ दिसतो. नारळ म्हणजे श्रीफळ आणि हिंदू परंपरेत त्याला शुभतेचं प्रतीक मानलं जातं. जर सकाळी नारळाचं दर्शन झालं तर ती गोड बातमी मिळण्याची पूर्वसूचना असते. प्रवासाच्या वेळीही काही संकेत मिळतात. उदाहरणार्थ, प्रवासाला निघाल्यावर उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक लाभ होण्याचा संकेत मानला जातो. धर्मग्रंथांनुसार सोनेरी साप दिसणंही शुभच असतं. रात्री झोपेत पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर त्याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात आता परिवर्तन येणार आहे आणि ते परिवर्तन चांगलं असेल. अनेक लोकांनी आपल्या आयुष्यात या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. हिरवा निसर्ग हा तर आपल्या डोळ्यांना आनंद देणारा असतोच, पण जर तो स्वप्नात दिसला, हिरवी झाडं, झरे, फुललेली फुलं, तर ते शुभ मानलं जातं. विशेषतः जर हिरवळ पाण्याजवळ दिसली तर ती समृद्धी, स्थैर्य आणि शांततेचं प्रतीक असते. अचानक घरात अगरबत्तीचा सुगंध येणं, मंदिरात घंटानाद ऐकू येणं किंवा कोणी राम नामाचा जप करताना ऐकू येणं हे सर्व शुभतेचे संदेश असतात. काही वेळा आपण घरात एकटे असतो तरीही मंदिरातील आरतीचा आवाज ऐकू येतो. हे योगायोग नसतात, तर विश्व तुमच्याशी संवाद साधत असतं. शुभ संकेत ओळखले की आपला आत्मविश्वास वाढतो, मन प्रसन्न होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आपले निर्णयही योग्य दिशेने जातात.
म्हणूनच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या घटनांकडे जागरूकतेने पाहायला हवं. एखाद्या दिवसात छोटीशी घटना, जसं की गोड आवाज ऐकू येणं, एखादं मूल हसणं, अचानक आलेला पाऊस किंवा कुणीतरी तुमचं नाव प्रेमाने घेणं, या सगळ्या गोष्टी विश्वाने दिलेले संकेत असतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात. धर्मशास्त्र सांगतं की विश्व आपल्याला सतत मार्गदर्शन करत असतं. पण आपणच आपल्या व्यस्त जीवनात ते ऐकायचं विसरतो. प्रत्येक पक्षाचा आवाज, प्रत्येक झुळुकीचा स्पर्श, प्रत्येक नजरेचा भाव हे सगळं काहीतरी सांगत असतं. फक्त थोडी शांतता, थोडं लक्ष आणि थोडं आत्मचिंतन हवं. जगात जेव्हा एखाद्या माणसाचा काळ बदलतो, तेव्हा आधी त्याचे विचार बदलतात. विचार बदलले की कृती बदलते आणि कृती बदलली की परिणामही बदलतो. शुभ संकेत हे त्या बदलाचे दूत असतात. त्यामुळे जर तुम्हाला हे संकेत मिळाले, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. काळाची ही भाषा अतिशय सूक्ष्म असते. ज्या माणसाने ती समजून घेतली, तो नेहमी योग्य वेळी योग्य निर्णय घेतो आणि आयुष्यात प्रगती करतो. म्हणून पुढच्या वेळी जर तुम्हाला एखादा पक्षी घरात गाताना दिसला, पांढरी गाय रस्त्यात भेटली, मंदिराचा नाद कानात आला किंवा स्वप्नात पांढरा साप दिसला, तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात आता चांगले दिवस सुरू होत आहेत. विश्व तुमच्याकडे हस्तन्य, फक्त तुम्ही त्याचा संदेश ऐका.